माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी बुधवारी सिन्नरच्या सभेत अजितदादा यांचा राष्ट्रवादी पक्ष अजून सुद्धा पवारांचा फोटो आणि चिन्ह वापरतात, यासाठी त्यांनी सुप्रीम कोर्टात अभिषेक मनूसंघवी यांनी पोस्टर दाखवल्याचे म्हटले आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून आनंद परांजपे यांनी त्यांना उत्तर दिलं आहे.
काल माजी मंत्री आणि डॉक्टर, मी कायम असं इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये बोलतो त्यांना, डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सिन्नरच्या सभेमध्ये पुन्हा एकदा अकलेचे तारे तोडत राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यावर बेछूट असे आरोप केले. मला डॉक्टर जितेंद्र आव्हाडांना एकच सांगायचंय की माझ्याबरोबर सकाळी सहा वाजता देवगिरी बंगल्यावर चला आणि आलेला जनसमुदाय, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं लोक आपले प्रश्न सोडवण्यासाठी सकाळी साडेपाच पावणे सहा पासून देवगिरी बंगल्याच्या बाहेर लाईन लावतात. पण आपल्याला कदाचित सकाळी लवकर उठायची सवय नसेल, कारण आपले रात्रीचे खेळ चालती अशी आपली प्रवृत्ती आहे. कायम महाराष्ट्रामध्ये जनसेवा सकाळी सहा वाजल्यापासून आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब करत असतात. बैलाचं शिंग देखील आपल्याला लागलं तर चालायला त्रास होईल, हीच माझी आपल्याला सल्ला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये आत्ताच मी टीव्हीवर बघितलं की अभिषेक मनु संघवी यांनी कुठलं पोस्टर दाखवलं की ज्याच्यामध्ये आम्ही आदरणीय पवार साहेबांचा फोटो आणि नाव वापरतोय, असं मी तरी पोस्टर बघितलेलं नाही, कारण आम्हाला प्रांताध्यक्ष माननीय सुनील तटकरे साहेबांकडनं सक्त आदेश आहेत की कुठेही पवार साहेबांचं नाव फोटो वापरायचं नाही. ठाण्यातील कार्यालय देखील आपण बघू शकता की इथे माननीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचाच फोटो आहे. आम्ही वेगळी राजकीय भूमिका घेतल्यानंतर आदरणीय साहेबांचं नाव आणि फोटो वापरत नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये कुठलं पोस्टर काय अभिषेक मनु संघवी यांनी दाखवलं याबद्दल अधिक माहिती मी नक्की घेईन. एक्क्याण्णवला सार्वजनिक जीवनामध्ये आल्यानंतर पहिले खासदार म्हणून त्यांनी आपलं राजकीय जीवन सुरू केलं आणि त्यानंतर सातत्याने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बारामतीचं नेतृत्व हे अजितदादांनी केलं. अनेक महत्वाची पदं महाराष्ट्रामध्ये त्यांनी राबवली आणि बारामतीच्या सर्वांगीण विकासासाठी आपलं जीवन समर्पित केलं आणि कायम घड्याळ तिथे नव्याण्णव नंतर जिंकत आलेलं आहे. म्हणून त्यांनी आवाहन केलं की माझी निशाणी घड्याळ आहे आणि घड्याळाला साथ द्या.
सर, वसंत मोरे देखील आता शरद पवारांना भेटणार आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. काय वाटतं, मनसेमध्ये देखील आता?
वसंत मोरेंनी.
आता वसंत मोरेंनी काय राजकीय भूमिका घ्यायची, त्यांनी राजीनामा दिल्यानंतर काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. ते अनेक नेत्यांना भेटत आहेत, किंबहुना काही नेते त्यांना जाऊन भेटत आहेत, त्यामुळे त्यांनी जो निर्णय घ्यायचा हा वसंत मोरेंचा वैयक्तिक निर्णय असेल.
तर काल बघायला तर भाजप आणि शिवसेनेमध्ये देखील युद्ध पातळीवरती लढाई पाहायला मिळाली आहे. टी एम टी महिलांसाठी पन्नास टक्के जे ते सूट देण्यात आली लाभासाठी, त्यात आमदार केळकर असतील या पदाधिकाऱ्यांना बोलवलं नाही गेलं, त्यामुळे
शिवसेना भाजपसोबत नेहमीच दुजाभाव करत आलेली आहे, असं त्यांचं केळकरांचं म्हणणं आहे.
आणि गुरु में मोदी आणि ठाण्यामध्ये.